दरम्यान अक्षय मृत्यू प्रकरणी सीआयडी तपासाला वेग. सीआयडीचं पथक अक्षयच्या कुटुंबियांचा जबाब नोंदवणार आहे. बदलापुरात चिमुरड्यावर अत्याचार केल्याप्रकरणी अटकेतील आरोपी Akshay Shinde याचा पोलीस चकमकीमध्ये मृत्यू झाला. सीआयडीकडून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. शिंदेच्या मृत्यू प्रकरणी विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. सत्ताधाऱ्यांनीही विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. या प्रकरणामध्ये वापरलेली पोलिसांच्या वाहनाची तपासणी न्यायवैज्ञानिक विज्ञान शाखेच्या तज्ज्ञांनी मंगळवारी केली आहे. पोलिसांच्या कोठडीत असताना अक्षयचा मृत्यू झाल्यानं या प्रकरणाची राज्य सीबीआयकडून चौकशी केली जाणार आहे. सीआयडीचं पथक मुंब्रा बायपास इथंही दुर्घटनास्थळाला भेट देऊन त्याची पाहणी करणार आहे.